क्षण आहे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी, जे आमच्या आदरणीय नेते आदरणीय अरुणभाऊ अडसड आणि आमचे ज्येष्ठ जे काही होते त्यांनी जे संघर्ष केला, आज हे त्याचं फळ म्हणून आम्ही या विजयाकडे पाहतो.
अपेक्षा होती वीस.
हो, मी पहिलेपासून म्हणत होती शंभर टक्के विजय होणार.
विकासाच्या दृष्टिकोन कोणतं पहिलं पाऊल राहणार आहे?
भुयारी गटर योजना हा सर्वात महत्वाकांक्षी प्रकल्प आमचा राहणार आहे आणि स्वच्छ धामणगाव, सुंदर धामणगाव आणि सशक्त धामणगाव हा आमचा नारा आहे.
अध्यक्ष पद आनंद.
मी तेच म्हटलं की अतिशय अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे आणि हे प्रत्येक कार्यकर्त्याचं फळ आहे का, त्याच्या मेहनतीचं फळ आहे आणि हा जनतेने जो भरभरून आशीर्वाद दिला, आम्ही जनतेच्या ऋणी आहोत आणि त्यांचा हा विश्वास जो त्यांनी शंभर टक्के पसंती एक हाती सत्ता आमच्या हाती दिली, त्यांच्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा देऊ देणार नाही, हा आम्ही शब्द देतो.
विदर्भात.